हॅलो गाईज, सो आज आम्ही ऑफिसला दांडी मारून निघालो आहोत फिरण्यासाठी. सो पॉईंट कोणता हे माहीत नाही आहे, कारण मलाच माहीत नव्हतं की आम्ही कुठे चाललो आहे. मला फक्त एवढंच करायचं होतं की आवरून बसायचं होतं, कारण मी आज ऑफिसला गेलेले नव्हते. बाकी लोक ऑफिसला गेलेले, ते हाफ डेला आले. त्यानंतर आम्ही वाटेत थांबलो, कारण लंच टाईम होता आणि त्यावेळेस हे लोक आलेले. सो लंच करण्यासाठी आम्ही थांबलेलो. तर गाडी पार्क करून आत येईपर्यंत ह्या लोकांनी डबे उघडून खायला पण सुरुवात केलेली. बाप रे बाप, ऑर्डर येईपर्यंत गप्पा चालल्या की आपण कोणत्या पॉईंटवरती चाललोय हे कोणालाच कन्फर्म नव्हतं. ठीक आहे, कुठे चाललोय हे. त्यानंतर आम्ही केलं जेवण, त्यानंतर घेतला चहा. मी आत्ता चहा पिला नाहीये, कारण मी येताना चहा बिस्किट खाऊन आलेले. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे लोक कसे हसतायत आणि कसा चहाचा एन्जॉय करत आहेत. आणि चहात पण कोण चेस करतं का बघा. आणि फ्रेंडचा कॅमेरा फिरवल्यानंतर दिसलं की मी पण एकदम एकदम मारक्या बैलासारखे केस विचारले, शिंग दिसत आहेत. मलाच खूप हसू आलं. त्यानंतर म्हटलं आता हेअरस्टाईल चेंज करावी. तर आम्ही आता निघालो पॉईंटच्या दृष्टिकोनातून. नंतर कोण कोणाच्या गाडीवरती बसणार हे डिसाईड झालं. त्यानंतर मी बसले रुपालीच्या गाडीवरती. अरे देवा, ही तर एवढी भयानक गाडी चालवते ना, बाप रे बाप. अरे हळू हळू म्हटलं की ते अजूनच जोरात चालवायची. माझा मोबाईल तर उडतच होता. म्हटलं मोबाईल सकट मी पण जाईल. त्यामुळे ना मी शूट करणं बंद केलं थोड्या वेळासाठी. आणि तिला विचारलं की कोणत्या पॉईंटवर चाललं, ती म्हटली थांब तुला सांगते. गाड्या मागं पुढे चालवत असल्यामुळे ना ते लोक चुकलेच. ते कमीत कमी 1 किलोमीटर लांब गेले आमच्यापासून, आम्ही अलीकडेच थांबलेलो. त्यानंतर तेच डिस्कशन, तुम्ही हळू चालवली जोरात चालवली, ह्यामध्ये फटाक लागलं. आणि बघू शकता तुम्ही भारतीय रेल चाललेली आहे. ट्रेनमध्ये बसायला कोणाकोणाला भीती वाटते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मला तर खूप जास्त भीती वाटते. अजून पण डिस्कशन संपलं नव्हतं. आता आम्ही एका मागं एकच चाललेलो आणि बघितलं की बरेचसेच लोक त्या ठिकाणी चाललेले. की म्हटलं हा नक्की चांगला पॉईंट असणार आहे, कारण खूप सगळे लोक चाललेत म्हटल्यानंतर. आणि सुंदर असं वातावरण होतं, हिरवगार थंड अशी हवा होती, त्याचा आनंद घेत आम्ही चाललेलो. अरे अरे ह्यांनी काय मला ओढ्यात आणलं का काय? ती मैत्रीण म्हटली अरे ओढा नाहीये, पुढे गेल्यानंतर बघ कसला सुंदर व्ह्यू आहे. हे लोक आले डुगू डुगू करत मागून. मग आता आम्ही चाललो, ठरवलं गाडी इथेच लावायची का पुढे पुढे लावू म्हटलं, इथून कोण एवढं दूर चालत जाणार. त्यानंतर आम्ही निघालो. पॉईंटवरती पोचता क्षणी पहिला मनात जो शब्द आला तो, अरे मेकअपचं सामान कोणी आणलंय का? तर नेहमीप्रमाणे आम्ही रस्त्यानेच मेकअप करायला सुरुवात केली.
तुम्ही बघू शकता. आणि मी तोंड बांधलेलं म्हणून माझा मेकअप वाचला, जास्त काही झाले नाही, पण केस मला विंचरावेच लागले. आणि हे लोक बघू शकता कसे केस विंचरत चाललेले आहेत, पावडर लावत चाललेले आहेत. आणि ज्या आनंदामध्ये मी हे व्हिडिओ शूट करते ना, बाप रे बाप, तितक्याच आनंदात मी पुढे गेले. 4 पावलं पुढे गेल्यानंतर ना मी रिटर्न पळून आले, कारण मला समजलं की पुढे एक अतिशय म्हणजे कधीही कोणत्याही क्षणी पडेल असा पूल आहे तो. आणि खाली एवढं भयानक दृश्य आहे की असं वाटत होतं की मी आत्ता पडेल का नंतर पडेल. चेहऱ्यावर जेवढी स्माईल दाखवली ना त्याच्यापेक्षा खूप पॅनिक आहे मी. आणि कुठल्याही पॉईंटवर कुठेही फिरायला गेले ना की असं एक झळपणं असतंच, विनाकारण मस्ती करत असतात. आता काय गरज आहे त्याला ह्या बांधावरून गाडी न्यायची? जर हा पलटी झाला तर बाकीचे लोक तर आहेतच, पण त्याचं काय होईल, बुर्जी होईल, ते त्याला समजतच नाही. सो त्याच्याकडं दुर्लक्ष करत आम्ही पुन्हा निघालो पुलावरून. आता माझी तर पक्की फाटलेली, पण ह्या लोकांना कसं सांगू, मॅडम म्हटले व्ह्यू दाखव लोकांना, कॅप्चर करून ठेव. आणि हे बघा ट्रॅफिक, आता एवढा तो पूल आज पडेल का उद्या पडेल अशी त्या पुलाची अवस्था आहे, आणि हे लोक त्याच्यावरतून गाडी नेत आहेत बघा. आणि मग एक मैत्रीण आम्हाला सांगत होती इथे असं इथे तसं, इथे काळे पाणी, मला कळतच नव्हतं पाणी काळे का पांढरं इथे. बघा ना किती काळं कुट्ट पाणी दिसतंय. नंतर समजलं नाही पांढरंच पाणी आहे, काळे खडकं आहेत त्यामुळे ते काळं दिसतंय पाणी. तर नंतर आम्ही निघालो. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा व्ह्यू आहे आणि कसले कसले विचित्र खडकं आहेत. आणि त्या खडकांवरतीच एका देवीचं मंदिर बसले, ते कुंडमळा असं ह्या पॉईंटचं नाव आहे. आणि त्या देवीचं नाव तर नाही माहिती, कारण आम्ही मंदिरामध्ये गेलोच नाहीये. मंदिराच्या बाहेरच आम्ही चप्पल काढल्या, हे काढले, शूज काढले. त्यानंतर पाण्यात गेलो थोडा वेळ, पाण्यात मस्ती केली, थोडे फोटो काढले, रील्स बनवल्या. आणि इच्छा नसतानाही दुसऱ्या मैत्रिणीला आम्ही शूज काढायला लावले की तिला बिलकुल पाण्यात यायचं नव्हतं. तर म्हटलं इथे येऊन काय फायदा आहे मग. सो ती पण आली. आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं वातावरण आहे आणि मला खूप जास्त आनंद झाला आहे. फ्रेश वातावरण आहे आणि बरेचसेच पर्यटक लोक इथे आलेले आहेत. आणि काहीही गरज नसताना ही बाई बघू शकता तुम्ही कशी पाण्यात गेली डुबकी मारायला आणि पूर्ण शेवाळ आहेत. आता ती म्हणते पाणी हातात घ्या, पाणी हातात घ्या, तर नाही काही जात नव्हतं मॅडमला. आता त्यांनी पाणी हातात घेतलं, त्यांचा एक ते दोन व्हिडिओ बनवले. त्यानंतर मला पण म्हणलं ये पाण्यात तू. म्हटलं बघा लग्न करायचंय, पाडू नका मला. <laughs> म्हणलं हो हो. आणि मग त्या खडकावरती व्यवस्थितरित्या मी पोहोचले आणि मग आम्ही पुन्हा फोटो काढले. आणि परत एक गैबानं आलं पाणी उडत. म्हटलं माझ्या अंगावरती उडवलं ना, हा मोबाईलच फेकून त्याला मारणार होते, पण माझ्या अंगावरती नाही पाणी उडवलं. पुढचा पॉईंट बघण्यासाठी आम्ही चालत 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 निघालो आणि सनसेट होण्याची वेळ झालेली. बापरे, एवढं सुंदर वातावरण झालं होतं ना. आमच्या एक मॅडम होत्या ना, त्या चालतच नव्हत्या.
ते एवढ्या दूर आहेत ना, म्हणजे मी कॅमेरा झूम केलाय म्हणून त्या जवळ दिसतात, पण असं काही नाही आहे. तो खूप आमच्यापासून खूप जास्त लांब आहेत, बघू शकता तुम्ही. आणि मग ह्या दोघींना काहीही गरज नसताना त्या खडकाच्या आतमध्ये उतरतायत. आणि थोडं हॉरर पण वाटतंय, थोडी भीती पण वाटते, कधी कोणत्या क्षणी पाय सटकून माणूस पडेल. आता बघू शकता जागोजागी खड्डे आहेत. आणि आता ह्या घसरगुंडी खेळत खाली उतरलेत. ही उतरली ती उतरली, हिच्या मागं ही पण गेली काही गरज नसताना. मी म्हटलं मी नाही आत येणार, लांबूनच मी फोटो काढले, व्हिडिओज बनवले. मॅडमनी वेगवेगळ्या पोज दिल्या, चंद्रमुखीसारखी पोज दिली, मेरे ढोलना. त्यानंतर ही कोणती पोज होती नाही, तर मी पाहिलं मॅजिक. अरे पाण्यात तर दोन चांदोमामा दिसतात आणि आकाशात तर एकच आहे. हे बघण्यासाठी मी पूर्ण कॅमेरा फिरवला, पण मला आकाशात एकच चांदोमामा दिसतोय. बापरे, मॅडमनी फायनली जंप मारलेली आहे, इतक्या वेळात मारली नव्हती. माझी मैत्रीण म्हटली येते का राहते इथं, नको म्हटलं मला यायचं इथं, खडकात राहून काय करू. पुढे खूप वेळ चाललो, चालल्याच्या नंतर घराच्या दिशेने निघालेलो आम्ही. त्यानंतर ते म्हटले नाही नाही इथपर्यंत आलो तर खाली पण जाऊ आपण खडकात फोटो काढाय. मी म्हटलं नको रे, आता बराच वेळ झालेला आहे. म्हटलं नाही नाही जायचंच म्हटलं. तर सगळे लोक उतरले खाली. खाली बघू शकता पाणी नाही आहे म्हणून हे पूर्ण ओसाड दिसते. पाणी असेल ना तर हे एवढं सुंदर दिसतं ना, हा व्ह्यू खरंच खूप बघण्यासारखा आहे. मी नेटवरती घरी आल्यानंतर पाहिला, म्हणजे बरेच लोक मला विचारत होते की कोणतं ठिकाण आहे, कोणतं ठिकाण आहे, आणि मला खरंच माहिती नव्हतं की मी त्यांच्या मॅसेजला रिप्लाय नाही करू शकले, त्याबद्दल सॉरी. आणि आता तुम्ही बघू शकता तर ही इथे दलदल आहे. दलदल म्हणजे माहिती आहे का, पिक्चरमध्ये दाखवतात, त्यामध्ये अडकलं की खाली खाली जातं आणि बाहेरच निघत नाही, मग माणूस मरतो. ही ती वाली दलदल नसून ती शेवाळ आहेत, हे असं मला आमच्या मॅडमने सांगितलं. सो मला एवढं हसू यायला लागलं की मी शेवाळ्यांना दलदल म्हटले, आरा. त्यानंतर आलो, हे काळंच पाणी दिसत होतं खूप, म्हणजे 5:30 वाजून गेलते, 6 वाजलेले नाही, 5:30च वाजले असतील मला वाटतं. त्यानंतर आम्ही लोकांनी पुन्हा फोटो काढायला सुरुवात केली. खूप छान पोज देऊन सगळ्यांनी फोटो काढले, आपल्या इन्स्टा फेसबुकवरती सगळ्यांनी अपलोड केले. तरी पण ह्यांचं समाधान होत नव्हतं फोटो काढून, इतके फोटो क्लिक केले तरी पण आता पूर्ण अंधार झाला, सगळे लोक जायला लागलेले. नंतर मॅडमनी केली थोडी कॉमेडी पाण्यांशी बोलून. तर बघू शकता सगळे लोक गेलेले आहेत, पूर्ण बघू शकता सगळे लोक गेलेले आहेत पूर्ण पूर्ण त्या मळ्यामध्ये फक्त आम्ही चौघीच आहे.
मग मॅडम पाण्याला विचारायला लागला, अरे तू इथेच राहतो का, किती वेळ झालं इथेच वाहतोयस, काहीतरी विचारत होत्या पाण्याला, मला आठवत नाही आता, पण खूप छान बोलत होत्या. त्यानंतर आम्ही लोक निघालो घराच्या दिशेने आणि तुम्ही बघू शकता मॅडमला बिलकुल चढता येत नाहीये. सो रुपाली प्रत्येक वेळी फ्रंटला जाऊन सगळ्यांची मदत करते, तशीच आज तिने मॅडमची पण मदत केली. त्यानंतर आता आम्ही निघालो घराकडे. ते सगळ्यांचं बोलणं चालू झालं. मग आम्ही स्कार्फ बांधले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तोंड बांधणे. आणि सगळे लोक गेलेले, सगळ्यांनी माझ्या ब्लॉगला बाय बाय केला. तरीही काही कपल म्हणजे कपल पॉईंट पण आहे हा, पण जास्त फॅमिली लोक असतात तिथे. सो तुम्हाला सांगते त्या कुंडमळ्याला जाण्यासाठी काय करायचं, म्हणजे कुठून जायचं. सो मी पिंपरीमधून गेलते, तर मला पिंपरीपासून एक 16 ते 15 किलोमीटरच्या अंतरावरती आम्ही गाडीवरती गेलतो. तसं तुम्ही ट्रेननी जाऊ शकता, पण त्या स्टॉपचं नाही नाव मला सांगता येणार. ट्रेन थांबलेली ॲक्च्युली जिथं फाटक लागलेलं ना त्या स्टॉपपासून, म्हणजे ट्रेनचं फाटक लागलेलं ना तिथं स्टॉप आहे ट्रेनचा, स्टेशन आहे. आणि तिथून 10 मिनटं वॉकिंग डिस्टन्सवर 15 मिनटाच्या अंतरावरती तुम्ही जाऊ शकता. ट्रेननी पण जाऊ शकता, शक्यतो बाईकनेच जावा. आणि तळेगावचा पहिला येणारा टोल नाका आहे, त्याच्या अलीकडेच राईट मारायचं आहे आणि तिथून खाली कुंडमळा असं सुंदर देवीचं मंदिर आणि मळा आहे. इंद्रायणी नदीचा बांध आहे हा आणि खूप सुंदर असं वातावरण आहे. पुणे तिथे काय उणे असं म्हणत पुण्यात ट्रॅफिक नसणं, कोणत्याच एरियात असा कोणताच पुण्यातला एरिया चौक ठिकाण नसेल जिथं ट्रॅफिक नसेल. आणि ट्रॅफिक लागल्यामुळे एक समजलं आम्हाला की आता जेवण करायचं आहे की चहा प्यायचा आहे की घरी जायचं आहे. ते डिस्कशन आम्ही केलं आणि त्यानंतर सुटलं सुसाट घराकडे. बाप रे बाप, हे मी पळवलेलं नाही आहे, पळालेले तेवढी स्पीडने गाडी पळत होती. आणि त्यानंतर घेतला आम्ही चहा. सगळ्या टोस्ट डोनेटचं मी निरीक्षण केलं आणि मग समजलं हे सगळं नॉनव्हेजच आहे, म्हणजे एकच आहे, तरी पण मी घेतलं आणि खायला सुरुवात केली. नेक्स्ट प्लॅन कोणता ह्यावरती हे सगळे लोक आहे ना डिस्कशन करत होते. मी आपल्या होला हो देत होते आणि माझा टोस्ट खात होते.